मित्रांनो नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ना त्या ठिकाणी अकोले या ठिकाणी जे काय I T I ground आहे त्या I T I ground खूप मोठा असा दांडिया उत्सव या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि आज जर बघितलं तर आजचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, चांगला प्रतिसाद मिळतो. एका बाजूला जर पाहायला गेलं तर ही खूप मोठी होडी आहे आणि एक वेगळी होडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि होडीमध्ये बसल्यानंतर एक फील होत आहे का कुठेतरी आपण काहीतरी वेगळं बघतोय आणि वेगळं करतोय. मित्रांनो, या बाजूला छोटे छोटे मुलांचे जर बघितलं गेले तर छोट्या छोट्या कार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. दुपारची वेळ झालेली आहे, कॉलेज सुटलेलं आहे, परंतु या ठिकाणी बघायला गेलं तर पाहिजे अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळत नाही. रात्रीच्या ठिकाणी जर बघायला गेलं तर या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, म्हणजे दांड्या वगैरे महिला येतात. रात्रीच्या टायमाला जर गेलं तर आपण या बाजूला पाहिलंय तर मोठा असा दांडिया उत्सव या ठिकाणी रात्रभर असतो. रात्री म्हणजे जवळपास सगळे संध्याकाळी सात आठ वाजता सुरू होतो, ते संध्याकाळी जवळपास तो दांडिया उत्सव मला वाटतं अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी सुरू होतो. पण मित्रांनो, या ठिकाणी रेलगाडी ठेवलेली आहे, या ठिकाणी झुला आहे, याचबरोबर खूप मोठा रहाडगाडगा आहे ज्याला लाइटिंग केलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा खूप मोठं असं शॉवर बसवलेलं आहे आणि खूप मोठं वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. पण मित्रांनो, या गोष्टीत एक खेद वाटतो की या ज्या परिवाराने खरं तर हे आयोजन केलेलं आहे, हे नियोजन केलेलं आहे, ते म्हणजे क्रांती प्रतिष्ठानचे जे मार्गदर्शक आहे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई हे लहामटे. पण मित्रांनो, मला या गोष्टीची एक खंत वाटते की अकोले तालुक्यामध्ये हा पहिला उपक्रम असा सुंदर होतोय, परंतु या उपक्रमामध्ये ज्या लोकांनी खरं तर हे आयोजन केलेलं आहे, आपण थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही छोटीशी या ठिकाणी पाल ठोकलेला आहे, या ठिकाणी पाल ठोकण्यात आलेला आहे आणि हे पाल, या पालामध्ये ही जी काही मंडळी या ठिकाणी उभी राहतात. आपल्याला तुम्हाला सांगायला एक वाटेल की जेणेकरून जवळपास अकरा ज्या मोठ्याल्या लेलंड आहे किंवा मोठ्याल्या ट्रक आहे, अकरा ट्रक भरून हे मटेरियल या ठिकाणी आणलंय. परंतु मित्रांनो, प्रत्येकाला अपेक्षा असते. आपण बघा आजूबाजूला पाहिलं गेलं तर खूप गाळ या ठिकाणी साचला गेलेला आहे. हे सगळ्या ज्या भगिनी आहेत, आपल्या लाडक्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. पुरुष वर्ग हा हे आयोजन पाहतो, पण आपण या ठिकाणची जर परिस्थिती जर बघायला गेलं तर बघा या ठिकाणी चिखल साचलेला आहे. या ठिकाणची परिस्थिती जर बघायला गेले तर आपण या ठिकाणी उभं नाही राहत, परंतु ह्या लोकांना या ठिकाणी जेवण करायचंय आणि ह्या चिखलाच्या ठिकाणी या ठिकाणी स्वयंपाक बनवायचा आहे. काय केलंय, तीन लाकडं आणलंय, तीन विटा आणल्यात, लाकडं गोळा केले आणि त्याच्यावर जेवण करतायत. या भगिनी आता इथं जेवण करतायत आतमध्ये. छान लहान लहान मुलं आहे, रात्रभर पाऊस चालतो. त्या आपल्या आईसारख्या मातोश्री आहेत, परंतु या ठिकाणी बघायला गेलं तर त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. परंतु इथे बघा तुम्ही, एका बाजूला गेलं तर ही गटरच म्हणायला लागेल, दिसते तुम्हाला, आणि दुसऱ्या बाजूला ही लोक या ठिकाणी जेवण करताय.
परिस्थिती नाजूक आहे, आपल्याला त्यांच्या परिस्थितीबद्दल बोलायचं नाही. महत्वाची गोष्ट आपल्याला तुमच्यापर्यंत मांडण्याचा माझा प्रामाणिक हेतू आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे. या बाजूला जर बघितलं तर या आपल्या मातोश्री ज्या आहेत त्या आता स्वयंपाक करतात आणि शेजारी जर बघितलं तर त्या भगिनी सुद्धा आजीबाई या ठिकाणी झोपलाय. पण मला अजून एक गोष्ट या ठिकाणी दाखवायची. दादा कॅमेरा पुढे आण, कॅमेरा पुढे आण. बघा, उपवास आहे घरच्या लोकांना त्या ठिकाणी पाहायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला खिचडी पाहायला मिळते. म्हणजे हे उपवास सुद्धा धरतात, ही सुद्धा माणसंच आहे, हे उपवास धरतात. आणि काही जे जे काही पुरुष लोक असतील त्यांच्यासाठी भाजी बनवून जाते. परंतु अजून एक नवरात्र उत्सव या ठिकाणी सुरू आहे आणि जसे आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये जसं आपण घट बसवतो तशी सुद्धा या ठिकाणी घट बसवण्यात आलेली आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. बघा, म्हणजे घरामध्ये जसा नवरात्र उत्सव आपला असतो, आपल्या माता भगिनी जसं घट बसवतात, आपल्या आई घट बसवते, तसाच हा उत्सव सुद्धा ही लोक करतात. परंतु यांना फार मोठी अपेक्षा आहे मित्रांनो. एवढा पैसा खर्च केलाय, पाऊस पडलाय, अठ्ठावीस तारखेला पाऊस होता आणि बाजूला जर बघितलं तर पाणीच पाणी रात्रभर होतं. परंतु या ठिकाणी जर बघितलं गेलं तर इथून ते पाणी काढून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला इथं दिसतंय, हे जे काय चरी दिसते ना, यातून पाणी काढण्यात आलंय. आणि हे जर फिरवायचं चालायचं म्हणजे हे सगळं जनरेटरवर चालतं, लाईटीवर चालतं आणि याच्यामध्ये फार मोठा खर्च आपल्याला मारायला लागतो. तर मला या निमित्ताने विनंती करायची आहे, अकोलेकरांना विनंती करायची आहे की हा दांडिया उत्सव पहिल्यांदा अकोले तालुक्यामध्ये होतोय, परंतु दांडिया उत्सव जरी अकोले तालुक्यामध्ये होत असेल मित्रांनो, या उत्सवासाठी आपण सर्वांनी सहभाग देणं गरजेचं आहे. आज बघितलं गेलं तर कॉलेज आहे, आजूबाजूला या ठिकाणी अकोला कॉलेज आहे, खालच्या बाजूला जर बघितलं गेलं तर कन्या विद्यालय आहे, या बाजूला गेलं तर परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि जर वरती जर बघायला गेलं तर अगस्ती विद्यालय वगैरे ह्या ज्या काही शाळा आहे. पण मित्रांनो, दुपारची वेळ आहे, या रहाडगाडगे असेच उभे आहे. अपेक्षा आहे त्यांना सुद्धा अपेक्षा आहे दोन रुपये मिळावं. या बाजूला झुला आहे, तो सुद्धा उभाच आहे. कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी येत आहेत, बघतायत, फोटो घेतात, सेल्फी घेत आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी या लोकांना सपोर्ट झाला गेला पाहिजे प्रामाणिक हेतूने. हा आपला खरा प्रयत्न आहे. या बाजूला बघा, जर कॉलेजचं जे ग्राउंड आहे ते संपूर्णपणे ओसाड पडलेलं आहे. एक दोन चार मुली पण या ठिकाणी उपस्थित, थोडंसं त्यांच्यापाशी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि इथे कॉलेजच्या मुली दिसत आहेत वाटतं. ताई नमस्ते, कुठून आलात आपण?
देवठाणवरून.
देवठाण कॉलेज कुठं? कॉलेज कॉलेज सुटलंय का भरते ताई?
सुटले.
सुटलंय. एक ग्राउंड काय येऊशी वाटलं?
बघावं वाटला कार्यक्रम.
अच्छा ताई जवळ या, ताई जवळ या, ताई जवळ करा. हा जो काही दांडिया उत्सव या ठिकाणी सुरू आहे, या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाला म्हणजे तुम्ही बघितलाच नाही का बरं?
नाही नाही, पण हा कार्यक्रम इथं आहे आणि सुंदर भरवला जातोय, म्हणजे तुम्ही अ, जवळ राहताय की ते कुठे?
नाही, अंबड.
काय नाव तुमचं?
जाधव.
जाधव. म्हणजे तुम्ही आलाच नाही तिथे बघाय. ताई तुम्ही कुठून आलात?
आम्ही देवठाण.
देवठाण. तुम्ही गाव कोणतं तुमचं?
देवठाण.
अरे हा, म्हणजे मित्र हे कदाचित अ, अकोले तालुक्यातून जवळपास देवठाण बारा तेरा किलोमीटर आहे, अंबड पाच सात किलोमीटर आहे, त्यामुळं अ, मुली येऊ शकल्या नसतील. पण आता कॉलेज सुटलंय आणि इथं काय येऊशी वाटलं थोडंसं बघण्यासाठी.
बघण्यासाठी.
आणि अ, असं वाटत नाही का बघता बघता याच्यात बसलं पण पाहिजे?
हो, वाटतं बसावं, पण आता ते बंद आहे.
बंद आहे. अ, ते जर चालू झालं तर
चालू झालं तर बसू.
बसू, पण त्याची शंभर रुपये फी आहे. बघू द्याल शंभर रुपये?
कमी केले तर कमी केले तर बसू.
बघू. हा कमी.
बसू कमी असं.
पण एक राऊंड जर बघितला गेला तर त्याला जवळजवळ साठ सत्तर लोक लागतात. एक तुमच्या दोघी तिघींसाठी ते कमी करू शकतात का? नाही, नक्कीच. अं, ताई तु- ती आपली एक भगिनी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे. एक मिनिट. अं, कॉलेज आहे, काय नाव,
अक्षदा ताजनपुरे, देवठाण.
कुठून आले? देवडा. अं, वाटतं की यामध्ये बसावं?
हो.
मग
शंभर रुपये फी त्याची.
शंभर रुपये, पण आता ते चालू नाही ना सकाळी.
चालू नाही, जास्त येत नाही सकाळी, त्यामुळे चालू नाही करत.
जर कदाचित अं, माझा भगिनी माझं एक मत आहे, अं, याची फी जर कमी झाली तर तुम्ही बसू शकता.
हो हो, बसू बसू.
किती किती फी असायला पाहिजे?
पन्नास.
पन्नास रुपये.
हो.
पन्नास रुपये तुम्ही एक्सपेन्सेस करू शकता, करू शकतात.
हो.
अं, मित्रांनो, या या निमित्ताने मला खरंच सुचलं, म्हणजे अं, जर कदाचित सलीमभाई असेल किंवा त्यांचा परिवार असेल आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब असेल, तर माझी विनंती आहे की अकोले तालुक्यामध्ये सर्वसाधारण परिस्थितीचे माणसं आहेत, सर्वसाधारण कुटुंबातले विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी येत आहेत, परंतु याची फी जर बघितलं गेलं तर थोडीशी मोठी आहे, म्हणजे शंभर रुपये. तर आपण ज्यावेळेस अकोल्याची महाशिवरात्र आहे, अगस्ती मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जर गेलो तर निश्चित शिवरात्रीला तुम्ही तुमच्यापैकी कोणी शिवरात्रीला आलेलं आहे? आलेलं आहे. अं, तिथं रहाडगाडगे पाण्यात बसलेले आहे. अं, दिवसभर चालतं, तिथं पण हीच फी असते. तिथं का लोक बसतात?
जास्त गर्दी वगैरे असते, दिवसभर चालू असतं.
दिवसभर चालू आहे. अजून काय कारण असेल
गर्दी एन्जॉय करायला.
एन्जॉय करायला? अजून
गर्दी खूप असते.
गर्दी खूप असते आणि आपला परिवार सुद्धा, आपली आई असेल, आपले वडील असतील, तर ते सोबत असतात आणि ते यात्रेला जायचे म्हणून घरामध्ये पैसे पण घेतात.
सगळे सोबत असतात परिवार.
मित्रांनो, मला या निमित्ताने सांगायचं आहे आणि या अ, जे युनिटचे संचालक आहे अ, त्यांना पण माझी विनंती आहे, थोडासा हा सर्वसाधारण एरिया आहे, अकोला तालुका थोडा ग्रामीण आहे, परंतु या ग्रामीण भागामध्ये सर्वसाधारण परिस्थितीचे लोक राहतात. या विद्यार्थिनी जरी या ठिकाणी आल्या, सकाळपासून खूप विद्यार्थी येऊन जातात, सेल्फी काढून जातात, परंतु इथे रात्रीचं सुरू होतं, मुलींना घरवाले बाहेर पाठवत नाही. परंतु निश्चितच याची फी जर कुठं कमी झाली तर माझी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांना विनंती आहे की आजचा शेवटचा जरी दिवस असला तर एक दिवस वाढवा.
उद्या दसरा आहे आणि उद्या सुट्टी आहे, कदाचित प्रत्येक जण येईल असं नाही, परंतु एक दोन तीन दिवस जर खरं तर या रहाडगाडगेवाल्यांना मिळाले तर मित्रांनो अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक चार दिवस खरं तर हा प्रोग्राम होता. आणि ह्या चार दिवसामध्ये जर बघितलं गेलं तर निश्चितच अठ्ठावीस तारखेला पाऊस आला, मग काल आणि परवा बऱ्यापैकी थोडी गर्दी होती आणि आज जर बघितलं गेलं तर निश्चितच आज शेवटचा दिवस आहे. परंतु आमदार महोदयांना एक विनंती आहे, पुष्पाताईंना एक विनंती आहे की एक दिवस अजून वाढवा का जेणेकरून उद्या दसऱ्याचा दिवस जर या ठिकाणी मिळाला तर निश्चित अकोलेकरांसाठी एक अपॉर्च्युनिटी असेल. आमच्या महिला भगिनी सुद्धा काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित झाल्या. निसर्गाची देण आहे, काल पाऊस नाही आला, आज काही होईल सांगता येईल, परंतु देवाची कृपा म्हणावी लागेल आणि देव नक्कीच आपल्यावर कृपा करेन, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. अकोले तालुक्यात अजून असं काही संकट ओढवलेलं नाहीये आणि ओढवू पण नाही अशी देवीची सुद्धा इच्छा निश्चितपणाने असेल. परंतु या या युनिटचे जे संचालक आहे, माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही शंभर रुपयावरून हे पन्नास रुपये करा आणि पन्नास रुपये जर तुम्ही करणार असेल तर निश्चित या छोटे छोटे विद्यार्थी असेल, गावचे छोटे छोटे मुलं असतील ते या ठिकाणी येतील. मग जो जे शंभर रुपयाची किंमत ही पन्नास रुपये जर आणली तर निश्चित ज्या ठिकाणी वीस लोक बसू शकतात त्या ठिकाणी शंभर लोक बसतील आणि तुमचं नफ्याचं सुद्धा त्या ठिकाणी प्रमाण वाढेल. आजचा दिवस शेवटचा आहे, तर आमदार महोदयांना माझी नक्की विनंती आहे आणि निश्चितच आपण बी प्रयत्न करू का जेणेकरून हा जो दिवस आहे हा दिवस हा लोकांसाठी मर्यादित आहे, परंतु उद्या दसरा आहे, एक दिवस अजून वाढवावा. आणि गेले दोन तीन दिवस जर हे उपक्रम दुपारचे जरी हे जे काही आयोजक आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, जर किमान दहा विद्यार्थी जर या ठिकाणी जर आले तर पन्नास रुपयांनी पाचशे रुपये तयार होतात, त्या पाचशे रुपयासाठी सुद्धा तुम्ही हे तुमचं युनिट सुरू करा. काही येणाऱ्या पाच मिनिटांमध्ये तुमचे पाचशे रुपये सुद्धा नक्की वसूल होतील आणि दिवसभर हे चालेल अशी माझी विनंती आहे. नक्कीच माझ्या विनंतीला कुठेतरी मान दिला जाईल आणि अकोलेकरांसाठी सुद्धा ही संधी प्राप्त करूया. मित्रांनो, माझी प्रामाणिक आणि कळकळीची फक्त एकच निमित्ताने एक म्हणणं आहे की लोक फार गरीब आहे, पाणी पावसाचे दिवस आपण आतमध्ये असतो, आपल्याकडे हीट असते, आपल्याकडं बारदान असतं किंवा गो गोदडी असते, रग असते, आपण दोन दोन तीन तीन घेऊन झोपतो, परंतु ही लोक पावसातच झोपतात, लाखो रुपयाचा खर्च करून कष्ट मेहनत जीवापाड कष्ट करतात, परंतु पहिल्या वर्षी जर आले तर नक्की दुसऱ्या वर्षी आले पाहिजे, तिसऱ्या वर्षी आले पाहिजे. ते सातत्याने त्यांना जर या ठिकाणी रिस्पॉन्स नाही मिळाला मित्रांनो, कारण आपण बघतोय थोडंसं रहाडगाडगे लोक कानकूच करतात, परंतु त्यांना मिळालेला प्रतिसाद अपेक्षित पाहिजे असा भेटलेला नाहीये. पण तुम्ही ठरवू शकता, कारण जनता ठरवू शकता. जनता ज्यावेळेस एखादी गोष्ट ठरवते त्यावेळेस जनतेचा हा जो काय महासागर आहे तो कोणी थांबू शकत नाही. मला खात्री आहे आमदार महोदय सुद्धा अकोलेकरांसाठी ही पर्वणी म्हणून अजून एक दिवस वाढवतील. अजून एक दिवस जर वाढवला गेला तर निश्चितच आजचाही कार्यक्रम उद्याही पाहायला मिळेल आणि भविष्यात दोन तीन दिवस हे रहाडगे असतील. हे जे काही अकोलेमधून बाहेरच्या गावावरून येणारे विद्यार्थी असतील, हायस्कूलचे विद्यार्थी, दहा दहा वीस वीस लोकांचा जर ग्रुप या ठिकाणी सुरू झाला तर निश्चितच तुम्ही पण या रहाडगाडगे किंवा याचे जे यात्रेचे आयोजक आहे त्यांना सुद्धा विनंती का तुम्ही दहा दहा वीस वीस विद्यार्थी जरी या ठिकाणी आले, दहा किमान जरी आले तरी तुम्ही ते फिरवायला सुरुवात करा, तुमचे पाचशे पाचशे रुपये का नक्कीच या ठिकाणी वसूल होतील. प्रामाणिक इच्छा आहे. पण मित्रांनो, माझी गावकऱ्यांना सुद्धा एक नम्रतेची विनंती, राजकारण थोडंसं बाजूला ठेवा, निमित्त आहे. आज कोणीतरी अदूर कोणीतरी आमदार होते, काल कोणीतरी होते, आज कोणीतरी आहे, उद्या कदाचित कोणीतरी असेल, कोणीतरी येणार आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे, the change of rule of nature, निसर्गाचा नियम आहे बदल. त्यामुळं चांगलं काम करणाऱ्या माणसं प्रवृत्त करतात, प्रोत्साहित करतात. आणि आमदार किरण लहामटे साहेबांना माझी विनंती आहे, पुष्पाताईंना विनंती आहे, ह्या ज्या काय आमच्या महिला भगिनी आहे त्यांना सुद्धा एक दिवस तुम्ही नक्कीच वाढून द्या आणि आमच्या अकोलेकरांना ही संधी प्राप्त करून द्या. या कार्यक्रमाचे जे काही आयोजक आहेत त्यांना विनंती आहे, हे तुमचे रेट शंभर रुपयावरून पन्नास रुपये या. निश्चितच कुठंतरी ह्या दोन दिवसाची कसर तुम्हाला एक दोन दिवसामध्ये निश्चित भरून पाहायला मिळेल. उद्या दसरा आहे, त्याची उद्याचा दिवस जर अजून मिळाला या कार्यक्रमाला तर निश्चित अजून कार्यक्रमाची रंगत वाढेल. मी संपादक संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले. मित्रांनो, या ठिकाणी क्रांती प्रतिष्ठान नवलेवाडी आणि गुरव जाप हे सगळे जे काही युवक कार्यकर्ते आहे ना, यांनी खरं खूप मेहनत घेतली आणि हा जो काही कार्यक्रम अकोले तालुक्यामध्ये होतोय ना, या सगळ्यांना खरं तर धन्यवाद मानले गेले पाहिजे, कारण या कार्यकर्त्यांनी जे काही सुंदर आणि नियोजनपूर्वक या ठिकाणी काम केलंय, खरं राजयोगच्या वतीने त्यांचा आभार आहे. तमाम अकोलेकरांकडून सुद्धा आभार आहे. आणि त्याचबरोबर अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानायला पाहिजे. मित्रांनो, आपण अशा ठिकाणी उभे आहोत, या ठिकाणी I T I ground जो काही दांडिया महोत्सव भरलाय त्या दांडिया महोत्सवाच्या ठिकाणी आपण आहोत. ठिकाणी तरुण मुलं सुद्धा या ठिकाणी उपस्थित आपल्याला आहेत. थोडंसं त्यांच्याकडून आपण काही गोष्टी या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हरकत नाही, तरुण पोरं आहेत या ठिकाणी बसलेत, कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते. चौधरी साहेब.
दादा इथे यायचं पुढं, आता तो बोलतो ना, नाही झूम नको देऊ, त्याच्या पुढे घ्यायचं फक्त. काय नाव तुमचं?
चौधरी साहेब.
चौदा साहेब. दादा काय वाटतं ग्राउंडवर बसले, काय विचार चालू आहे?
काय नाही, राडगाडगे बसायची विचार चालू आहे.
राडगड राडगाडगे दिवसात बंद आहे.
तेच ना, आता आम्ही आता कॉलेज कॉलेज सुटलंय आमचं, कारण आम्ही आलो इथं, पण मग ते बंद आहे सध्या.
हा बंद आहे, बंद आहे. Okay great. दादा नाव काय तुमचं?
पियुष मंडलिक.
पियुष मंडलिक. आज लय निवांत बसले.
आज म्हणलं पाळण्यात बसावं, पण ते तिकीट शंभर रुपये त्यांनी ना पन्नास रुपये करावं, हीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे चालतं पब्लिक बसन.
पब्लिक असेल, पण आता रात्रीचा गरबा महिला जास्त येतात, त्यावेळेस खरं तर गर्दी असते. आणि आजचा आजचा शेवटचा दिवस आहे.
नाही, एक दिवस वाढवलं पाहिजे असं आमचं मत आहे.
वाढवला पाहिजे साहेबांनी, एक
हा
एक दिवस वाढवलं पाहिजे साहेबांनी.
दिवस वाढवला पाहिजे साहेबांनी एक दिवस.
साहेबांना आमची विनंती आहे का
आमची जी विनंती आहे बद्दल एक दिवस वाढवा असं साहेबांनी वाढवायला पाहिजे.
साहेबांनी वाढवायला म्हणजे खरं तर एक दिवस वाढवायचं म्हणलं तर या ठिकाणची साऊंड सिस्टीम असेल, त्या ऑर्केस्ट्रा असेल, हे सगळे एक्सपेन्सेस वाढतात, असं नाही वाटत तुम्हाला?
हो,
मग मग काय करायला पाहिजे?
तरी पण साहेबांनी एक दिवस कमी केलाय ना, तो वाढवायला पाहिजे, कारण की एक महिलांच्या आनंदासाठी, उत्साहासाठी वाढवायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी रहाडगाडगे जर तुम्हाला वाटतं फी जास्त आहे, कमी केलं तर चालेल का असं वाटतं?
पहिलं वर्ष आहे. भरपूर चालेल, जेणेकरून जास्त पब्लिक बसेल.
नक्की चालेल, नक्की चालेल. या योगायोगाने हे मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, खरं तर हे सगळे विद्यार्थी येत आहेत सकाळपासून या ठिकाणी चक्कर मारताय, दिवसा हे बंद असतं, रात्रीचं चालतं. तुम्हाला कसा प्रतिसाद वाटला दादा अकोल्यामध्ये?
चांगला वाटला. लोकांचं म्हणणं आहे, विद्यार्थिनींचं म्हणणं आहे, या तरुण मुलांचं म्हणणं आहे शंभर रुपये जरा जास्त होतात. हा, मग हे कुठेतरी कमी झाले पाहिजे असं
त्यांना आपण काय ते कमी करू, बाकी पडलेला तेवढंच.
वाटतं. कुठं कुठे तेवढं ठेवू?
कॉलेजवाल्याला पन्नास रुपये ठेवू, बाहेरच्यांना शंभर रुपये.
हा, नक्की नक्की. मग बाहेरच्यांना तुम्ही शंभर रुपये ठेवाल आणि कॉलेजला शंभर पन्नास रुपये नक्की.
पन्नास नाही.
पहा बरं का, इथं गर्दी वाढेल, तुम्हाला थांबवू देणार नाही.
वाढ.
नक्की. घरच्यांशी बोललेत का तुम्ही? हरकत नाही. पण मी काय म्हणतो, आता तुम्ही कुठं पाहणार तो आयडेंटिटी त्याच्या गळ्यात काय आहे की नाही, तो विद्यार्थी कशावरून समजला जाणार?
विद्यार्थी आता कळते आपल्याला ते थोडं, कारण बाहेरचे लोक येतात तर त्या आम्ही करतो मॅनेजमेंट.
हा, माझं काय म्हणणं आहे, जर कदाचित सर्वांना जर तुम्ही पन्नास रुपये जर केलं तर हे दिवसभर चालेल असं नाही वाटणार का? नाही चालणार. पण जर चाललं तर अकोलेकर आहे ना, क्रांती करायला बेकर आहे. आणि हे जे काय क्रांती मंडळ आहे ना, क्रांती प्रतिष्ठान, यांनी खरं तर हे आयोजन केलंय.
कारण की दुसरं पब्लिक येत नाहीत ना, चार पोरे बसणार, फिरवणं जाणार, ते काय
हा, पण किमान दहा लोक जर एकत्र आले, दहा विद्यार्थी एकत्र आले तर तुम्ही फिरू शकता.
फिरून.
मग त्यावेळेस तुम्ही पन्नास रुपये घेऊ शकता निश्चित. मित्रांनो बघा, ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. मालक आहेत, यांचे सहकारी सिनियर पण आहेत. तुम्ही चर्चा केली घरच्यांशी काही? नक्कीच, म्हणजे आपण विनंती केली होती त्यांना आणि त्यांनी पण चर्चा केलेली आहे. जर कदाचित दस दहा लोकांचा ग्रुप या ठिकाणी होत असेल तर निश्चित ते रहाडगाडगे फिरू शकतात आणि आपल्या लोकांना सुद्धा सहभाग होऊ शकतात. आणि मित्रांनो, आदिवासी तालुका आहे, गरीब तालुका आहे, सर्वसाधारण लोक आहे, कष्ट करून शेतीच्या जीवावर खरं तर उद्योग व्यवसाय या ठिकाणी चालतात. परंतु या ठिकाणी मुलींचं प्रमाण भरपूर येऊन गेले, विद्यार्थी या ठिकाणी पण बसतात. परंतु आपल्या मित्राला जर शंभर रुपये खिशामध्ये असले तर दोन मुलं त्याच्यातून सहभागी नक्की होऊ शकतात. आपल्या मित्राला सुद्धा सहकार्य, आणि कोणाला वाटत नाही सेल्फी काढावा, पाळण्यात बसावा, आणि त्या सेल्फीच्या द्वारे अजून या ठिकाणी गिऱ्हाईक वाढेल. त्यामुळे दादाचे सुद्धा आभार मानायला पाहिजे. पण आमदार लहामटे साहेबांना मी परत पुन्हा एकदा विनंती करतो, ताईंना विनंती करतो, ताई एक दिवस वाढवा. उद्या दसरा जरी असला, सुट्ट्या आहेत, लोक ज्यांना यायचं ते येतील आणि संध्याकाळी जेवण करून सुद्धा जरी सण असला तरी लोक येतील. त्यामुळे एक दिवस वाढवा. आणि या भाऊबंधांना सुद्धा विनंती करण्यात आली होती, त्यांनी सुद्धा पन्नास रुपये खरं तर कमी केलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांसाठी अपॉर्च्युनिटी आहे. लहान मुलांसाठी पन्नास, छोटा मुलगा आला पन्नास आणि मोठा माणूस जरी आला तर पन्नास, पण त्यांना परवडलं पाहिजे. ही लोक गरीब आहेत, कुटुंबातली आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. पाऊस आला पहिल्या दिवशी, परंतु त्यांना सुद्धा पुढल्या वर्षी येऊशी वाटलं पाहिजे, म्हणून त्यांना पण विनंती आहे. त्यांनी पण ती मंजूर केली. नक्की त्यांची कुठंतरी मीटिंग भरलेली आहे, त्यांनी मान्य केलंय. आणि निश्चितच या दोन तीन दिवसामध्ये अकोलेकर तुम्ही असं दाखवून द्या का अकोलेकरांनी या बंधूंना सपोर्ट केला, या भगिनींना सपोर्ट केला, आणि निश्चित ते पुढल्या वर्षी सुद्धा आपल्याला स्वइच्छेने हसत खेळत आले पाहिजे. म्हणून माझी आमदार महोदयांना विनंती, एक दिवस उद्या दसऱ्याचा वाढवा आणि आमच्या मंदा महिला भगिनींना सुद्धा यामध्ये सहभागी होण्याचा संधी द्या. आणि आजूला अकोले तालुक्यातील जे काही राजूर असेल, कोतुळ असेल, ब्राह्मणवाडा असेल, राजूर नंतर निळवंडे असेल, मेहेंदुरी, इंदोरी, रिंबोडी, टाकळी, ढोकरी, गर्दनी, कुंभेफळ, कळस, वाशेरे, शिदवड, परकतपूर, मनोहरपूर या सगळ्या गावातल्या लोकांनी यात्रा म्हणून या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्हा. राजकारण थोडं बाजूला ठेवून आपण आणि आपल्या मुलांना आनंद लुटण्याची या ठिकाणी संधी द्या. दुसरी गोष्ट जर म्हणायला जर गेलं, मला तुम्हाला या निमित्ताने एक उदाहरण पण द्यायचं आहे. मित्रांनो, कळसुबाई महोत्सवाला एक उदाहरण देतो.
की एक महिला तिची बैलगाडी बनवणारी महिला त्या ठिकाणी बैलगाडी विकत होती, परंतु ती बैलगाडी पाचशे रुपयाला असायची आणि कळसुबाई महोत्सव जसा झाला, रानभाजी महोत्सव जसा झाला, तसं त्या महिलेचा जो काय बैलगाडा आहे त्याची मागणी वाढली आणि अक्षरशः आता पाचशे रुपयाचा बैलगाडा आता तो पाच हजार रुपयाला विकला जाऊ लागलेला आहे मित्रांनो. म्हणजे बघा, आपल्याच बहिणीला काम मिळाले आणि तिला तालुक्यातून काम नाही, तालुक्याच्या बाहेर जिल्ह्यातून राज्यातून तिला फोन येत आहे आणि ती ॲडव्हान्स बुकिंग करते आणि मग तो बैलगाडा त्या ठिकाणी देते. म्हणजेच काय, ही खरी अपॉर्च्युनिटी आहे. एक महिला भगिनी मला टाकारीला भेटली, सर तुम्ही माझी शूटिंग केली होती, तुम्ही माझी जाहिरात केली, त्यावेळेस मला टाकारीला त्यांचा मॉल पाहून किंवा त्यांचं दुकान पाहून खूप आनंद वाटला की फक्त हा एक्सपो आपल्याला फक्त एक्सपो पुरता मर्यादित नाही, परंतु इथून प्रेरणा मिळाली पाहिजे, त्या महिलेला रोजगार मिळाला गेला पाहिजे, मग ती महिलेला जेव्हा पैसे मिळेल तेव्हाच ती काम करू शकते. मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींसाठी सुद्धा हे जे काही स्टॉल त्यांनी लावलेत, दिवसभर रात्रभर खूप महिला या ठिकाणी येतात. घरून तर प्रत्येकजण जेवण करून येतोच, पण दहा रुपयाचा वडा असेल, पाच रुपयाचा चहा असेल किंवा या ठिकाणचे आप्पे असेल, फराळाचे पदार्थ असतील, खेळणे असतील, हे सगळं विकत घ्या. आणि हे जर विकत घेतलं तरच हे स्टॉल धारक सुद्धा कुठेतरी जगतील. आपल्याला पाच पन्नास रुपयांनी पाचशे रुपयांनी काही फरक पडणार नाही, परंतु त्यांच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होणार आहे. ते दोन दोन रुपयासाठी कामं करत असतात, पाच पाच रुपयासाठी कामं करत असतात. आणि हीच भावना अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांची आणि पुष्पाताईंची आहे का जेणेकरून ह्या माझ्या महिलांना या बचत गटाच्या निमित्ताने किंवा ह्या भूमिकेतून त्यांना रोजगार मिळाला गेला पाहिजे. आपण येत आहे, सुंदर कार्यक्रमाची शोभा वाढवतायत, खूप गर्दी होते, तुमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. आज खूप गर्दी होणार आहे, कालच या ठिकाणी उभं राहायला जागा नव्हती, परंतु मित्रांनो जर त्या ठिकाणी जर येणारे रहाडगाडगे असतील, त्या ठिकाणी ट्रेन असेल, आपल्या छोट्या छोट्या मुलांना बसवा, तुम्ही बसा आणि किमान पन्नास रुपये त्या ठिकाणी खर्च करा का जेणेकरून आपले शे पाचशे रुपये खर्च आले आपला काही परिणाम होत नाही. परंतु जर त्या लोकांना ते जर परवडलं नाही, ते पोर लोक परत पुन्हा येतील याची गॅरंटी नाही. म्हणून दिवसभर चाललं गेलं पाहिजे, रात्रीचं तर चालणार आहे, त्यांना सपोर्ट करा. आणि मिळणारे छोटेसे दिवस बाकी आहे, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आमदार महोदयांना विनंती केलेली आहे की आमदार महोदय एक दिवस वाढवा, ते नक्कीच वाढवतील आणि नक्की त्याचा फायदा आपल्या सर्वांना होईल.
सपने में मिलती है पकौड़ी मेरी, सपने में मिलती है। सपने में मिलती है पकौड़ी मेरी, सपने में मिलती है। सारा दिन झूठे में बंद पुड़िया सी।